महादेवी हत्ती हत्तीन या हत्तीनीला चुकीचे अहवाल देऊन आणि कोर्टाकडून तसा निकाल घेऊन आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेले आणि आठशे वर्षाची परंपरा असणाऱ्या नांदणी मठातील हत्तीची परंपरा आठशे वर्षाची लक्षात घ्या. महाराष्ट्र, कर्नाटक आणि संपूर्ण ह्या देशामधली जर माहिती काढली, आठशे वर्ष हत्तीची परंपरा पाळणारं एकमेव जर जैन मठ असेल तर ते आमचं जिनसेन भट्टारक मठ नांदणी आहे. आणि गेली पस्तीस वर्ष झालं ही आमची माधुरी म्हणजे उर्फ महादेवी ही हत्तीन फक्त तीन वर्षाचं पिल्लू असताना त्या जंगलातून त्या अत्यंत परवानगीने त्यांना घेऊन आलं आणि ते एक मोठे प्रशिक्षण त्यांना देण्यात आलं होतं. एकमेव त्याचं उदाहरण सांगतो, आमच्या धर्माचं जे काय नमोकार मंत्र आहे त्या नमोकार मंत्राचं जरी पठण चालू झालं किंवा सगळेजण जर म्हणायला चालू झालं तर ती हत्तीन अत्यंत लक्ष देऊन मान डोलवत होते. आणि शेवटचा एक प्रसंग असा झाला, ज्या दिवशी त्यांनी हत्ती न्यायला आले आणि हत्तीनीला ज्या वेळेला एक मोठी मिरवणूक, शेवटची बिदाई मिरवणूक ज्या वेळेला नांदणीमध्ये झाली, त्या नांदणीच्या बिदाई मिटिंगच्या शेवटच्या वेळेला त्या हत्तीनीला अत्यंत आवडणारी वस्तू म्हणजे पेरू होतं. आणि महाराजांनी एक इच्छा झाली की शेवटच्या क्षणाला मी त्याला पेरू खायला घालीन आणि मगच हत्तीला त्यांनी गाडीमध्ये बसवायचं. हत्तीनीच्या सोंडामध्ये महाराजांनी पेरू दिला. ते ज्या वेळेला पेरू त्या हाता हत्तीनीच्या सोंडामध्ये दिला त्यावेळी हत्तीनीच्या डोळ्यातून अश्रू ओघळायला लागले आणि तो पेरू महाराजींच्या पायापाशी ठेवला आणि हत्तीनं नतमस्तक झालं. ते बघून अख्खं ज्यांनी त्या शेवटच्या त्या बिदाईच्या मिरवणुकीला शेवटच्या मिरवणुकीला जे लोक होते सगळे घळाघळा रडायला लागले. आणि खऱ्या अर्थानं आतापर्यंतच्या ह्या आमच्या जैन संस्कृतीमध्ये महाराजी ज्या वेळेला दीक्षा घेऊन जातात, आपल्या घराण्यात जरी कोणाचं दुःखद निधन झालं, काही दुःखद कल्पना झाली तर सुद्धा महाराजी कधीही डोळ्यामधून पाणी काढत नाहीत. परंतु हा एकमेव असा प्रसंग आहे, हत्तीनीच्या जायच्या वेळेला बिदाईच्या वेळेला महाराजी डसा डसा रडले आणि ते बघून रात्री ज्या वेळेला दहा अकरा वाजता जी क्लिप संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक सगळीकडे जे फिरले त्यावेळेला सगळे लोक घरामध्ये जे उपस्थित होते सगळे रडायला लागले. अतीव दुःख सर्वांना झालं. केवळ जैन समाजाचीच ती हत्ती नव्हती तर अख्ख्या या संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, पार मध्य प्रदेशमध्ये सुद्धा पूजेचं नेतृत्व केलेली ती हत्ती नव्हती. हजारो पंचकल्याणकमध्ये वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमात बेळगावमध्ये एक झालेली मोठी मिरवणूक, ज्या मिरवणुकीमध्ये शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा त्या हत्तीवरती ठेवायचा होता, अत्यंत दिमाखानं आणि अत्यंत मोठ्या पद्धतीची मिरवणूक या हत्तीने पार केलं होतं. शिवाजी महाराजांची ती अद्वितीय अशी मिरवणूक जी बेळगावमध्ये झाली होती आणि परवाच्या घटनेला सर्वच बेळगावमधील जनता एकत्र आली आणि त्या हत्तीनीचं आठवण काढून सर्वांना डोळे पाणावले. अशा पद्धतीची हत्तीन एक वेगळ्या पद्धतीनं चुकीचा अहवाल जोडून पेटा, आता पेट्याच्या संदर्भात एक मिनिट मी बोलतोय. मागच्या वर्षी हैदराबादमध्ये चारशे एकर जंगल तोडून तिथं I T क्षेत्र बनवण्याचं शासनानं ठरवलं आणि जंगल तोडायला प्रारंभ झाला. मोठमोठे जेसीबी आले, त्यावेळेला हजारो प्राणी सैरावैरा धावायला लागले, काही प्राणी मृत्युमुखी पडले. त्यावेळी ही पेटा कुठं होती?
ठरल्याप्रमाणे तीन तारखेला मारुती मंदिरापासून स्टँडपर्यंत मूक मोर्चा हे काढण्याचा उद्देश एवढाच, जयघोष देता आले असते, घोषणा देता आल्या असत्या, पण जैन संस्कृतीला अनुसरून जो मार्ग स्वीकारलेला आहे
अहिंसेचा.
अहिंसेचा, त्या मार्गाना ही आज मूक मोर्चा होता. गावातील सर्व लोकांनी आपले दैनंदिन व्यवहार बंद करून सर्व समाजातील सर्व घटक या ठिकाणी उपस्थित राहिले. खरोखर आरग गावात कुठल्याही धर्मात काही जर घडलं तर एकमुखीने, एकजुटीने, एकूट एकजुटीने एकवटून सर्व धर्मातील एकत्रित येऊन जो पाठिंबा दर्शवतात, खरोखर त्याचं आरग गावातील उल्लेख करायला हरकत नाही. सकाळी ठरल्याप्रमाणे आपण मारुतीच्या मंदिरापासून पूर्ण फेरी पूर्ण करून ह्या महावीर चौकामध्ये आलेलो आहोत. यानंतर पुढची दिशा आपण ज्या पद्धतीनं मोर्चा निघालेला आहे त्या पद्धतीनं कोल्हापूर या ठिकाणी जायचं आहे. गावातील सर्व धर्मातील सर्व लोक जे सहभागी झाले त्यांना धन्यवाद देतोय, थांबतोय. जय जवान, जय किसान.